तर आमच्या बाई आज कपडे धुवायला आलेले आहेत इकडं.
हा, कपडे धुवायला आले बाई.
मस्त मोकळ्या पाण्यात कपडे धुत्यात. मुंबईला बाथरूममध्येच कपडे धुवायला लागतात. आज इथं मस्तपैकी मोकळ्या पाण्यात, कितीही पाणी नासवा काहीच प्रॉब्लेम नाही. पाणी वावरातच जाते का हो?
असं नको बोलू. त्याने बघितलं तर म्हणतील चांगलं लोट.
इकडे केळीचा बाग आहे ना, त्या केळीच्या बागाला पाणी जाते. बघा इकडे मस्त केळीचा बाग आहे घरापाठीमागं, इकडं पाणी जाते सगळं. दगडच पुढच्या वेळेस जरा मोठा आणायला पाहिजे घसऱ्यासाठी. ब्रश लावायची गरजच नाही जर मोठा दगड असल्यावर, आहे की नाही? याच्यावर कपडे नाही बसत. तर बाईनी बघा एवढी कपडे धुतल्यात आज, 3 साड्या आणि एवढी मोठी बकेट. आणि मी तिकडे काही बसले नव्हते बरं का, पोचा मारित होते. झाडू मारला, पोचा मारला, कारण सोना गेली आज पुण्याला, त्याच्यामुळं मग झाडू पोचाची पाळी माझ्यावर. तर आम्हाला जायचं आहे आज मलठणच्या मार्केटमध्ये. मलठणचं आज बाजार असतो मंगळवारचा. तर बाईंना आहे ना मुंबईला न्यायला भाजीपाला वगैरे घ्यायचा आहे. मला काय घ्यायचं आहे हो? मला काय नाही घ्यायचं, मी त्यांच्यासोबत चाललेली. मी पण जाणार आहे संध्याकाळी पुण्याला. सोना गेलेली पुढं, त्याच्यामुळे संध्याकाळी निघायलाच लागेल. सोना पोचली. पहिल्यांदा पारवाचा पिल्लांचा फोटो पाठवला. पारवाने पिल्लं काढल्यात. 2 अंडी होती, एकच पिल्लू निघलं. एक अंड खाल्लं वाटतं कशाने. लय ब्रशने घासू घासू कपडे धुतात बरं का मुंबईची लोकं. ती अशी दगडावर घसरा नाही देते जास्त, ब्रशने कपडे घासते. बघायचे का असं ब्रशने घासते. मुंबईचा आणि गावचा काय फरक वाटतो?
मळायला.
करमत गावाला?
मग काय झालं करमायला? चांगलं करमतं.
सगळी सणावारालाच येतात इकडं, बाकी सगळी इकडं पुण्याला, मुंबईला, शिरूरला. का हो?
निघाले का राहिले?
हा निघले ते व्हाईट कपडे नंतर लय चमकतात. तो साबण लावा ना व्हाईट कपड्यांवर.
लावला ना.
लावला?
तोच लावला होता.
निघाला असेल मग.
एवढं मळालंय ते माती.
काल मागून मागून दमलो, मामाला कपडे पण दिली नाही.
टोमॅटोचे डाग त्याला.
टोमॅटोचे डाग नाही निघत.
तरी बरं निघालंय, खूप मळला होता.
निघत ते पिवळे डाग असतात त्या टोमॅटोचे, ते निघत नाही. टोमॅटो तोडताना ना कधी पण आपली यूज न होणारे कपडे घालायला पाहिजे, कारण ना चांगले चांगले कपडे खराब होतात, त्यांचे डाग निघत नाही. त्या झाडांचे जे असतात ना रस निघतो ना, ते डाग निघत नाही.
तर चला आता मस्तपैकी कपडे वाळायला घालतो आणि जातो मलठणला आवरून. जेवण वगैरे झालेलं आहे. मस्त मटकीची भाजी बनवली होती. रात्रीचे वडापाव मधले वडे उरले होते, वडे पण खाल्ले. अजून राहिलेत काही कपडे?
झाली झाली.
टोपी राहिली का फक्त? सगळं तिथं कोंबड्यांची जाळी आहे. मस्त गावरान कोंबडे आहेत, 10-15 कोंबडे आहेत. अंडी घालतात मस्त गावरान गावरान. आता उन्हाच्या शांत बसतात. घास बांधला होता त्यांना सकाळी, रानातून आणून घास बांधलेला आहे. गुड्डा झोपली काय ग? गुड्डा पण आलेली मायारा, ती पण जाणार आहे शनिवारी. गुड्डा झोपली वय ग? गुड्डा झोपली? झोप झोप. मलठणला यायचे का? आम्ही चाललोय. तर चला आता निघालोय मस्त बकेट घेऊन. तुम्ही त्या साड्या घ्या. काय ग रंबा, एकटीच बसली इकडं, बाकीचे सगळे इकडं बसल्यात, तिकडं बसल्यात. लिंबांना मस्त लिंब लागलेत, तोडायच्यात थोड्या वेळाने पुण्याला न्यायला. पण लय कच्ची आहेत, अशी पिवळी झालेली नाही. पिवळी का नाही होत काय ना, याला नाही एवढी लिंब. याच्यात मस्त बाजरी ठेवलेली आहे. ट्रॅक्टर लावलाय सावलीला आणि आंब्याच्या झाडाला खूप सावली आहे मस्त. बघ, कडीपत्त्याचं झाड आहे मस्त, कडीपत्त्याला वास आहे, तिथं तोंडावळी आहेत, तोंडावळी तोडायच्यात. आता याच्यावर घालतो कपडे वाळायला. गुलाबाला बघा किती फुलं आलेत.
गुड्डी लागला लागला दरवाजाच लागला.
बरं आहे, तब्येत असल्यावर फायदा आहे नाही का? एक सेपरेट सीट.
सेपरेट सीट भेटत तब्येत असल्यावर. आणि वाळलेली माणसं अशी मागं मागं बसत आहेत. 3 सीटावर 4 माणसं बसतात, जिथं 3 बसतील तिथं 4.
झाली सुरुवात.
झाली
इथूनच सुरुवात कर.
आमच्या कलाबाई बघा, कलाबाई म्हणते आज झाली सुरुवात.
हा.
त्यांना अजिबात व्हिडिओ काढायला आवडत नाही, पण आहे ना त्या करतात आता माझ्यामुळं.
ए, मी नाही म्हणले हा.
आपलं म्हणतात नको बावजायला नाराज करायला, म्हणून ते आपल्या होत्याच सामील माझ्यात.
कधीचा व्हिडिओ?
आणि आमचे बंटी बर का, त्यांना आता मुलगी झाली.
अरे लयच गोरा केलं काय मला?
तर चाललोय मलठणच्या बाजाराला, मस्तपैकी बाजार खरेदी करायचे, जायचे आहे आमच्या बाईंला मुंबईला जायचे,
पहिलं म्हणा ना, बोंबील आणि सुकट घ्यायची ते बघ.
बोंबील आणि सुकट घ्यायचे, पण
ए, मटकी आणि हुलगा घ्यायचे मेघाला घ्यायचे.
नाही त्यांना मटकी आणि हुलग घ्यायचे बाईंला मुंबईला न्यायला.
आई, तुला हे बाजार करायचा असेल तर कर, डायरेक्ट जाऊ मग.
मी घेतली पिशी भरून, आता नाही करायची.
चला नाही, चला ना मग जाऊ सोबत, चला आता म्हातारा.
नको.
अहो आम्हाला सोडा तिथं दुकानापर्यंत तरी सोडा.
आपल्याला बोंबील आणि सुकट घे.
काय मी नाही आणणार.
घे.
चला ना.
घे, मग आम्ही घेऊन द्यायला.
अहो नाही, मला ते वास नाही आवडत, त्याच्यामुळे मी मामाला सांगितलं आणायला.
बरं का आई?
हा?
घे आता, चल.
चला चला हो.
चिकेच्या गाडीत वास ठेव थोडा.
आपल्याला ते चिकन वगैरे काय आवडत नाही तसलं.
नाही, मी नाही घेणार.
तर आम्ही आले बंटीच्या मुलीला कपडे घ्यायला. हे दाखवा, तुम्ही बघत जाणार आहोत. आजीबाई आजीबाई नातीला बघायला जाणार आहे.
आणि ती पॅन्ट किती मोठी.
फुल पॅन्ट
याच्या काय भेटले तुम्ही?
कोमलनी आणल्यात ना आता.
अहो ते पाणी उशिरा येणार आहे, कपडे काय लगेच थोडी.
होय मेघा, हे बोर्ड तुम्ही भेटले असते.
हा तिथं नाही, आम्ही मलठणला गेलतो ना.
मग तेव्हाच सजवले ते.
काय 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 ती म्हणते या बायांपासून लांब नाही. ए चिऊ, चिऊला गाणं लागायचं.
फोन
काय आणले भाऊसाहेबांनी?
ही बघ ना, फोन मध्ये बघ.
चिऊला बघायला आलोय आम्ही. पैजण आणलंय, तिकडं दाखवा. हे आमच्या नणंदबाई आहेत आणि ना ह्या आजी झाल्यात, त्यामुळे आम्ही ना नातीला पाहायला आलेलो आहे का.
हा, आणि नातीला कपडे आणि काय आणले?
कपडे आणले आणि
गिफ्ट आणले.
हा.
आणले छोट मोठं गिफ्ट आणले,
हा, बर.
गरीब
कारण बाजार लय वाढलेला आहे.
हा.
गरीब काय म्हणजे आमच्या
भाऊ गरीब आहे, त्यांनी गरीब
<laughs>
मान्य करून घेतो आम्ही.
अहो एवढी नका घालू.
गरजेपेक्षा गरीबच आहे ना भाऊजाया.
हा. आमचं आहे ना छोटंसं गिफ्ट, तुम्ही आपलं हे करा, स्वीकारा.
हा.
स्वीकार करा.
हा हा हा.
ही आमची चिऊ आणि गाथा, आणि तिच्यासाठी मामा आजींनी गिफ्ट आणलंय.
गाथा आहे गाथा.
भाजी पण भारी इंटरव्ह्यू दिली हा.
<laughs>
हा?
मग काय सोपा खेळ आहे काय?
मग त्या दिवशी बघितलं ना नितीन याच्यावर, हा?
हो, तुम्ही टाळ्या वाजवा ना, टाळ्या वाजवा ना.
नितीन.
चिऊ, गिफ्ट आवडलं का तुला?
छान आहे, छान.
आवडलं, आवडलंय. बघते बघते.
बघती ती पहिलं, थांब, तिला बघू दे.
चिऊ गिफ्ट बघती.
कलर कोणता चांगला आहे?
चिऊला पण गिफ्ट आवडलंय, ती पण गिफ्ट पाहती.
हा, कपडे आवडले बघ तिला. फ्रॉक घालायचे, फ्रॉक.
फ्रॉक घालते.
काय आणलंय?
तरी बघा.
हे काय?
फ्रॉक घालायची आमच्या बाईला.
ते गाणं चालू आहे तरी म्हणलं एवढी शांत का?
काय म्हणणार नाही.
हो हो हो, झालं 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 झालं.
हा, झाला, ससा गेला पळाला.
ससा पळत पळत गेला. झालं.
हा, अरे वा, लय भारी हा. मस्त.
लय भारी आलंय.
लय भारी आलं, लय भारी, लय भारी आलं.
आता वाजव टाळ्या.
हा.
हा हा, लय भारी. ते मॅचिंग झालं.
तर आता तिला नटवता काय ना तुम्ही? नट
आता याच्यावर घेतलं का बोटे?
हा.
त्याच्यावर घेतलं ना आता? आता तिला
हा हा.
ती म्हणलं काय चाललंय काय समजत नाही.
<laughs> त्या त्या हाताच्या बाहेर.
हा? उगाच मला झोपायचा टाइम झालाय आणि यांचं काय चाललंय?
बघ पाय तिच्या.
हातात हातात घातला तुम्ही.
काहीच नाही पायात. काढा.
अरे बांगड्या चांगल्या दिसतात राव.
हे फ्रॉक काढा.
<laughs>
मी ते दुसऱ्या डिझाईनच्या बरोबर छान बाय बाय म्हणते मस्त.
याच्यापेक्षा झालं.
हो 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 हो.
खाली झोप या.
फोटो काढायचा.